महाराष्ट्र शासनाचा, या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? पैसे आमच्या हक्काचे, पैसे आमच्या हक्काचे.
ठेकेदारांचे मागील दोन ते तीन वर्षापासून विविध प्रकारच्या वेगवेगळ्या लेखा शीर्षकाअंतर्गत शासनाकडे बिले प्रलंबित असून त्याबाबत मुख्य अभियंता, अधीक्षक अभियंता, कार्यकारी अभियंता, मंत्री महोदय यांच्याबरोबर वारंवार मीटिंग घेऊन सुद्धा कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नसल्याने आज पंधरा ऑगस्ट रोजी कळवण मालेगाव बिल्डर असोसिएशनच्या वतीने आत्मदहनाचा इशारा देण्यात आला होता. मात्र पोलीस प्रशासनाच्या विनंतीवरून आज आत्मदहनाकरिता फक्त आंदोलन करण्यात आले. आतापर्यंत आदिवासी सार्वजनिक बांधकाम विभाग कळवण येथे पाचशे पन्नास कोटी व सार्वजनिक बांधकाम विभाग मालेगाव येथे पाचशे कोटी बिले प्रलंबित आहेत. ज्या ठेकेदारांनी बँकांकडून कर्ज घेतले आहे, सोने गहाण ठेवले आहेत, नातेवाईकांकडून उसनवार घेतले पैसे घेतले आहेत, ते आता पैशासाठी तगादा लावत आहेत. तसेच बँका मॉर्गेज प्रॉपर्टी लिलावात करण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळे आता ठेकेदारांचा संयम सुटत चाललाय. असे अनेक मशिनरी ही स्वतःच्या मालकीची असावी अशी अट विभागाने टाकल्यामुळे जवळपास सर्वच ठेकेदारांनी स्वतःची मशिनरी खरेदी केल्यामुळे बँकेचा आर्थिक बोजा वाढलेला आहे. त्यातच महाराष्ट्रातील काही ठेकेदारांनी आत्महत्या केलेली आहे, तरी सुद्धा शासन दखल घ्यायला तयार नाही. आंदोलनावेळी ठेकेदारांनी खूप तीव्र संताप व्यक्त करत प्रशासनाचा निषेध नोंदविला. तसेच तिखट शब्दात आपले मनोगत व्यक्त करीत तात्काळ बिले अदा करण्याची मागणी केली. आंदोलनावेळी ठेकेदार हेमंत पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त करताना शासन व प्रशासनाचा चांगला समाचार घेतला.
जे काही असतील नियम ते बाजूला ठेवा. जर शासनाची ऐपतच नाही पैसे देण्याची तर तुम्ही का म्हणून आम्हाला ठेकेदारांना वेठीस धरताय? तुम्ही द्यावे आम्हाला पन्नास टक्के पैसे, आम्ही लगेच कामं पूर्ण करतो. परंतु तुम्ही ते देऊ शकत नाही हे आम्हालाही माहिती आहे. ज्या वेळेस हे कामांच्या निविदा निघाल्या, शासनाची ऐपत दहा हजार रुपयाची होती, तर यांनी पाच पाच लाखाचे कामं काढायचे काही कामं नव्हते. जर आम्ही तुम्ही लोकप्रतिनिधींचे नावं सांगून आम्हाला सांगत असाल की त्यांनी कामं मंजूर केले, तर आपणही प्रशासनात बसलेलो अतिशय जबाबदार अधिकारी असतो, आपण उच्च विद्या विभूषित असतो. ज्या वेळेस आपल्या जर तिजोरीमध्ये पैसा नाही तर एवढ्या मोठ्या प्रमाणात कामं मंजूर करण्याचा तुम्हालाही अधिकार नव्हता. ज्या पद्धतीने शासन जबाबदार आहे त्या पद्धतीने शंभर टक्के तुम्ही जबाबदार आहात. आताही जी भावना मांडली, अहो साहेब तुम्हाला सांगतो की खड्डे भरायलाही आम्हाला उद्युक्त करतात, तुम्ही खड्डे भरा, त्याला डिझेल देणं आहे, रोलर बोलवणं आहे, गँग बोलवणी आहे, सगळ्यांना पैसे देणं आहे, डांबर आणणं आहे, मुरुम आणणं आहे. आम्ही आणायचा पैसा कुठून?
तुम्हाला एक विनंती करतो आणि साहेब तुम्ही पण यांच्याकडून नोटिंग घ्यावी अशी विनंती करतो. जर जबाबदारीने तुम्ही या ठिकाणी संरक्षण म्हणून किंवा एक कायदा म्हणून तुम्ही इथे आधार आहे तर आम्ही तुम्हाला विनंती करतो, तुम्ही यांच्याकडून लिहून घ्या. आम्ही खड्डे भरायला सगळे तयार आहोत, जनतेला वेठीस धरायला अजिबात तयार नाही. खड्डे भरायला जो पैसा लागेल तो यांनी यांच्या पगारातून द्यावा किंवा यांनी कुठून उपलब्ध करून घ्यावा. आमच्या ज्या वेळेस बिलं निघतील त्यावेळेस यांनी ते पैसे सरसकट व्याजासकट आमच्याकडून घेऊन घ्यावे लागतील. आमची एक विनंती आहे, पुन्हा ठेकेदारांना या पद्धतीने आंदोलन करण्यास भाग पाडू नये. दुसरी गोष्ट साहेब, सगळ्यांना सांगतो मी, वास्तविक आपल्या डिपार्टमेंटची बाजू उघडी करणं योग्य नाही, परंतु जेव्हा यांचं काळीजच डायरेक्ट लोखंडासारखं झालं त्यावेळेस ही बोलण्याची वेळ आली. साहेब तुम्हाला माहीत नसल, डिपॉझिटचे जे काही तुम्ही जी आर काढले किंवा शासनाचं जे काही पत्र निघालं की जोपर्यंत बिलं येत नाही तोपर्यंत कामांची आम्ही सुरक्षा अनामत रक्कम किंवा या परत देण्यात यावं अशा पद्धतीचा जी आर काढला. साहेब दोन दोन महिन्यापासून इथं पत्र देऊन ठेवले, सब डिव्हिजन मधून पत्र डिव्हिजनला जात नाही. यांच्या अपेक्षा साहेब मेलेल्या माणसाच्या टाळूवरचा लोणी खाण्याची यांची लायकी आहे. साहेब सगळ्याच गोष्टी आम्ही उघड्या करत नाही, लक्षात ठेवा, सगळ्याच गोष्टी उघड्या करत नाही. इथं जबाबदार एकदम मी म्हणतो पोलीस डिपार्टमेंट इथं हजर आहे, त्यामुळे आम्हालाही तोंड उघडायला लावू नका. जर शासनाचे नियम तुम्हाला माहीत असेल तर कायद्यालाही पळवाटा भरपूर असतात, आम्हालाही काय करता येईल आणि काय करता नाही येणार, पण कृपया वेठीस धरू नका. आत्महत्येपर्यंत लेकरं जातात. अहो हेही कोणाचे तरी मुलं आहेत ना, यांनाही परिवार आहे ना, यांनाही भावना आहेत ना. तुम्हाला तारीख बाय तारीख पगार मिळणार आहे, यांना मिळणार नाही पैसा. आणि अशा अवस्थेत तुम्ही अशा पद्धतीने त्रास देत असाल तर साहेब तुम्हाला या ठिकाणी एकदम तुमच्या विनंतीला किंवा रमेश अण्णा तुम्ही एकत्र बसून जे काही शांततेत झालं पाहिजे अशा पद्धतीने मी इशारा देतो एका गोष्टीचा, लक्षात घ्या, भले लिहून ठेवा. जर अशा पद्धतीचा त्रास दिला तर वैयक्तिक काही वाद उद्भवल्या त्या जबाबदार फक्त तुमची यंत्रणा आणि तुमची यंत्रणाच राहील. मी पुन्हा सांगतो, या स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी अशा पद्धतीने भाष्य करणं हे मला शोभत नाही आणि ते उचित नाही. परंतु कायद्याचा मान राखून सनदशीर कायदेशीर मार्गाने आम्ही हे जे आंदोलन केलं या आंदोलनाची आपण दखल घ्यावी, आपल्या कर्मचाऱ्यांनाही समजून सांगावं. जर सुरक्षा अनामत रक्कमचा जर तुमचा जी आर निघाला आहे, लेकरांना पैसे मिळू द्या ना, त्यांचे हप्ते भरू द्या ना, तुमचं काय पोट दुखतं त्याच्यामध्ये? आणि खड्डे जर भरायचेच असेल, एवढी खुमखुमीत असेल, तुमच्या पगारातून पैसे द्या, कुठून उचलून आणा, आम्ही खड्डे भरायला तयार आहोत. आम्ही जनतेला वेठीस धरायला अजिबात तयार नाही. जनता जनार्दनच आम्ही त्यांच्यासाठीच सेवेसाठी तत्पर असतो. अशा पद्धतीची ठाम भूमिका या ठिकाणी मांडतो आणि परत वाद होतील अशा पद्धतीचे तुमच्या यंत्रणेने कुठेही कुचराई करू नये किंवा कुठेही आम्हाला तशा पद्धतीची दहशत दाखवण्याचा प्रयत्न करू नये, अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी मांडून तुम्हाला सगळ्यांना पुन्हा स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. येथे थांबतो. धन्यवाद.
त्यानंतर ठेकेदार रमेश सिरसाट यांनी मत आपले मत व्यक्त केले.
निमित्ताने येथे आज आत्मदहन करण्याचे आम्ही सर्व कॉन्ट्रॅक्टर लोकांनी ठरवलं होतं. जवळपास दीडशे ते दोनशे कॉन्ट्रॅक्टर आज जमलेले आहेत, परंतु प्रशासनाच्या वतीने व पी डब्ल्यू डीच्या वतीने आम्हाला विनंती करण्यात आली आहे की आम्ही आठ पंधरा दिवसात किंवा महिन्याभरात पेमेंटची व्यवस्था करतो, तोपर्यंत आम्ही संयम बाळगावा असं सर्वांना आम्ही आता विनंती केलेली आहे. त्या विनंतीला मान देऊन सर्व लोकांनी आजचं आत्मदहन थांबवलं आहे. पंधरा ऑगस्टच्या दिनी हे असं अघटित काही करू नये यासाठी आमच्यावर प्रशासनाचा प्रचंड दबाव होता. हे आम्हाला पण योग्य वाटत नाही, परंतु आज बाहेर इतक्या अडचणी तयार झालेल्या आहेत, त्यामुळे हे करणं भाग पाडतंय. बाहेरच आमच्यावर आता फौजदारी गुन्हा दाखल व्हायला लागून गेले आहेत की इतके लोकांचे प्रत्येक कॉन्ट्रॅक्टरचे पैसे देणे होऊन गेलेले आहेत. त्याच्यामुळे आम्हाला असा न पटणारा निर्णय आज पंधरा ऑगस्टच्या दिवशी घ्यावा लागत होता, परंतु प्रशासनाने खूप विनंती केल्यामुळे आम्ही तो निर्णय थांबवला आहे. आमच्या तीव्र भावना शासनापर्यंत पाठवून आमचे पैसे लवकरात लवकर मिळावेत यासाठी त्यांनी प्रयत्न करावा आणि प्रत्येक ठेकेदाराच्या ज्या छोट्या मोठ्या अडचणी असतील त्या त्यांनी सॉल्व्ह कराव्या. जर त्यांनी सॉल्व्ह नाही केल्या तर पंधरा दिवसात अशाच पद्धतीचं येथे तीव्र आंदोलन केले जाईल. त्यानंतर मग पुढे म्हणजे कॉन्ट्रॅक्टर लोकांना आवरणं खूप अवघड होणार आहे, कारण आजच इतकी परिस्थिती भयानक झालेली आहे. त्याच्यामुळे प्रशासनाने याची दखल घ्यावी आणि आमच्या सगळ्यांच्या विनंतीस मान देऊन हाही ते प्रॉब्लेम लवकरात लवकर सॉल्व्ह करावा आणि निधी लवकरात लवकर कसा येईल यासाठी प्रयत्न करावा अशी आम्ही विनंती.
मग या आंदोलनाची काय दखल घेणार, पुढे काय पाऊल उचलणार याविषयी कळवणचे कार्यकारी अभियंता यांनी माहिती दिली.
आज Builders Association of India Malegaon आणि कळवण ब्रँचच्या वतीने इथे का कार्यकारी अभियंता आदिवासी सार्वजनिक बांधकाम विभाग कळवण इथे आंदोलन करण्यात आलं. सदर आंदोलनाच्या अनुषंगाने सर्वप्रथम मागणी जी होती निधी मागणीबाबत फार रोष आहे क कंत्राटदारांचा. स सदर बाबतीत लवकरात लवकर निधी प्राप्त होण्यासाठी शासन स्तरावर आमचे प्रयत्न सुरू आहेत. तसेच निधीच्या व्यतिरिक्त काही अडचणी असतील त्यांच्या तर त्याही आम्ही शा त्यांनी ज्या मागण्या मा मांडलेल्या आहेत त्या आम्ही शासनाला अतिशय तीव्र भावना होत्या बऱ्याच जणांच्या, त्या आम्ही शासनाला कळवणार आहोत आणि त्याचं रिपोर्टिंग करू. त्यानंतर त्या संदर्भात त्यांनी जे काही गोष्टी सुचवल्या असतील त्याही आम्ही वरिष्ठ स्तरावर कसं त्यांना त्या उपलब्ध करून देता येतील, सरसकट मुदतवाढीचा प्रश्न असेल, डिपॉझिट दंडाची रक्कम माफ करण्याचे विषय असतील, तर हे आम्ही त्यांच्या सगळ्या मागण्या ज्या आहेत त्या सविस्तरपणे शा प्रशासनाला कळवून त्यातनं त्यांना कसं जास्तीत जास्त त्यांना मार्ग काढून देता येईल यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
सर, पण त्यांचं जे आपल्या आपल्या अधिकारामध्ये जे डिपॉझिट आहे तुमच्याकडे, ते तुम्ही त्यांना कधीपर्यंत देणार?
डिपॉझिट प्रस्ताव आम्ही एक पंधरा दिवसाच्या आत त्यांचे जे कामं पूर्ण झालेले असतील किंवा ज्या कामांचं देयक प्रलंबित असेल आणि डिपॉझिटची रक्कम त्यापेक्षा कमी असेल तर असे आम्ही पंधरा दिवसात त्यांना सरसकट सगळे परत करू.
पैसे नसताना तुम्ही त्यांना खड्डे क- कोणत्या रूपाने भरण्यासाठी सांगा?
पैसे न नवीन जी खड्ड्यांची कामं ती आम्ही करायला त्यांना सांगत नाही आहे. फक्त जे देख दोषदायित्व कालावधीतील काही रस्त्यांवर जे काही खड्डे पडलेले असतील त्यांच्या, तर तेवढे आम्ही फक्त सध्या प्राधान्याने पावसाळ्यात भरून घेण्यासाठी आम्ही त्यांना सांगितलेलं आहे.
पण त्या
सर, वारंवार आंदोलन होतंय, शासन याबाबत गंभीर नाही.
तुमचे पगार झाले का सर एक तारखेला?
गंभीर आहे सर. आंदोलन झालं आहे जे लगेच आपण रिपोर्टिंग करतोय. शासनाला ह्या तीव्र भावना आपण कळवलेल्या आहेत. जसे त्यांचे निवेदन आलं त्याच्या सेम डे आपण शासनापर्यंत ह्या निधी संदर्भात आपण भावना पोहोचवलेल्या आहे.
एका ठेकेदाराने आत्महत्या केली, अजून शासन कशाची वाट बघतंय यांचे बिलं काढण्यासाठी?
साहेब.
सर, पैसे निधी उपलब्ध करून देण्याचे शासन स्तरावर प्रयत्न आहेत सर. दोन दिवसापूर्वी पार्टली काही हेड्सला उपलब्ध केला आहे निधी शासनाने. उर्वरित जे मागण्या आहेत त्यांच्या दुसऱ्या विविध लेखाशीर्षाच्या ते उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न आहे.
Marathi Kesari News साठी मुख्य संपादक दीपक सोनवणे, कळवण.
दिवसभरातील ताज्या घडामोडी बघण्यासाठी आजच Marathi Kesari News ला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.